कृष्ण हरी जहारे माऊली. आपण पाहत आहात संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दोन हजार चोवीस. तर आज सकाळ सकाळ वेळा वेळापूरच्या पुढं निघल्यावरच पाऊस सुरू झाला. तर हे पाहू शकतात हा वारकरी आपापल्या निवारा पाहता पाहतात आणि जिथं निवारा आहे तिथं थांबतात आणि भरपूर असा वाटाने निवारा केलेला आहे. तो निवारा तर बसलेले सगळे वारकरी, तर पाहू शकता. आणि काही आपल्या दिंड्या तिकडून चालू येतं, तर आपण निवाऱ्याला बसलेलो होतो आणि काही बाहेर इथं अंगावर घुमटे वगैरे घेऊन पाहू शकता. आणि इकडं मंदिरापाशी पण निवारा आसऱ्याला बसलेले सगळे वारकरी. तर अशा पद्धतीने इकडं वेळापूरच्या पुढे निघल्यावर सकाळीच पाऊस सुरू झाला, तर सगळे वारकरी बसले, तर पाहू शकता. तर आज त्या दि त्या दिवशी तरडगाव येथे पाऊस झाला, तर आज डायरेक्ट वेळापूर येथे आल्यावर पाऊस झाला आणि सगळ्या वारकऱ्याची तारांबळ उडाली. तर चालू आहेत वारकरी. तर आता जवळजवळ आलो, तर वेळापूरच्या पुढे एक रिंगण असतंय, त्या रिंगणापाशी आम्ही थांबलो होतो. तर सकाळीच पाऊस सुरू झाला, तर म्हणलं थोडंसं आपलं अपडेट देऊ. तर नवीन असाल तर आपल्या खरंच शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पात्रा वारकऱ्याची तारांबळ झाली. तर माऊली म्हणतात उभे राहा, जागा करा आणि भजन करा, म्हणजे बाकीच्या माऊली लोक माऊलींना जागा होईल. तर असे माऊली काही मांड्या घालून बसले आहेत. तर त्या माऊलीची भरपूर तळमळ चालली की उभा राहा उभा राहा, पण माऊली काय ऐकायला तयार नाहीत. तर बघा काही मांड्या घालून बसलेत, काही झोपलेले होते, झोपलेले उठलेत आता सगळे. अशा प्रकारे वारकऱ्याची तारांबळ पाऊस आल्यावर होते. तर बघू शकता काही वारकरी इकडं येऊ राहिलेत, म्हणजे इथं असा मंडप घातलेला आहे वारकऱ्यासाठी. मंडपामुळे तरी सोय लागतं, प्रत्येक जागेवर अशी सोय केलेली आहे वारकऱ्याची चांगली. तर एवढे वारकरी बसू शकत नाही, तर काही वारकरी चालू आहेत वाटाने, तर पाहू शकता तुम्ही. काही निघतात म्हणजे त्यांच्या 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 दिंड्या आल्यात, त्या जे ज्यांच्या दिंड्या आहेत बाबा, त्या दिंड्या थांबत नाहीत, त्या चालूच असतात हळूहळू. अशी आपली एक सकाळची तुमच्यासाठी एक अपडेट आहे बाबा. तर खरंच नवीन असाल तर खरंच खरंच म्हणजे खरंच पाहत राहा आणि सबस्क्राईब करा.
तोंड लय बेकार.